बघा, पाच छेद तेरा आणि तेरा छेद वीस यांच्या दरम्यान असलेला अपूर्णांक पुढीलपैकी कोणता असा प्रश्न विचारला. सर या प्रश्नावर एक व्हिडिओ बनवा. लेकरांनो, पाच छेद तेरा याचा भागाकार करा, उत्तर प्राप्त होते शून्य पॉईंट सहा. वाटल्यास करून पहा. तेरा छेद वीस याचा सुद्धा भागाकार करा, उत्तर प्राप्त होते शून्य पॉईंट पासष्ट. आपल्याला प्रश्न विचारला की यांच्या दरम्यान, या दोन अपूर्णांकाच्या दरम्यान येणारा अपूर्णांक कोणता? हे जे दशांश रूपामध्ये त्यांचे उत्तर मिळाले, अर्थात शून्य पॉईंट सहा आणि शून्य पॉईंट पासष्ट. हे शून्य पॉईंट सहा म्हणजे काय आहे? शून्य पॉईंट साठ. एका वाक्यात शून्य पॉईंट साठ पासून शून्य पॉईंट पासष्ट पर्यंत दर्शवलेले जे पर्याय आहेत त्या पर्यायाचे सुद्धा भागाकार करा, उत्तर प्राप्त करून घ्या. शून्य पॉईंट साठ शून्य पॉईंट पासष्ट दरम्यान कोणत्या पर्यायामध्ये दर्शवलेल्या अपूर्णांकाचं मूल्य मध्यस्थानी येते, दरम्यान येते या उत्तराचे? हा प्रश्न मनाशी विचारा. अर्थातच शून्य पॉईंट साठच्या आणि शून्य पॉईंट पासष्टच्या मधात येणारं उत्तर कोणतं? तर शून्य पॉईंट त्रेसष्ट, अर्थात एकोणीस छेद तीस याचं उत्तर प्राप्त होते शून्य पॉईंट त्रेसष्ट. आणि हे शून्य पॉईंट त्रेसष्ट शून्य पॉईंट साठ आणि शून्य पॉईंट पासष्टच्या मध्यस्थानी आहेत. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पुढीलपैकी कोणतं सर, किंवा उत्तर दर्शवणारा समर्पक अपूर्णांक कोणता पुढीलपैकी? त्याचं उत्तर एकोणीस छेद तीन, आपलं एकोणीस छेद तीस उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.